नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Vasundhara किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्राची सुप्रसिद्ध तिखट आणि झणझणीत कोल्हापुरी मिसळ व मसाला. ही मिसळ इतकी चवदार लागते की एकदा खाल्ली की पुन्हा पुन्हा खावीशी वाटते. कोल्हापुरी मिसळची खरी चव तिच्या तिखट कटमध्ये असते. चला तर मग करू सुरुवात. मिसळीचा मसाला करूयात. पॅनमध्ये मसाले कोरडे भाजून घेऊ. दीड टीस्पून धने, जिरे अर्धा टीस्पून, काळी मिरी सहा ते सात, लवंग सहा ते सात, दालचिनीचा तुकडा, मसाला वेलदोडे एक ते दोन, हे सर्व चार ते पाच मिनिटे भाजून घेऊ. मसाला भाजला की छान वास येतो. नंतर हा मसाला काढून घेऊ. थंड झाला की मिक्सरला वाटून घेऊ. झाला आपला मिसळ मसाला तयार. आता वाटणाचा मसाला तयार करू. पॅनमध्ये गरम तेलात बारीक चिरलेला कांदा घालू. लालसर होईपर्यंत परतू. आलं लसूण घालून परतून घेऊ. कढीपत्त्याची पाने दहा ते बारा परतून घेऊ. कोथिंबीर तीन टेबलस्पून सुके खोबरे घालून चांगले परतून घेऊ. टोमॅटो घालून मऊ होईपर्यंत परतून घेऊ. हे सर्व मिश्रण थंड झाले की मिक्सरला वाटून घेऊ. वाटण मसाला तयार. मोड आलेली मटकी हळद, मीठ व पाणी हे कुकरमध्ये घालून उकडून घेऊ. मिसळकरता गरम पाणी करून घेऊ. कढईत तेल टाकून मोहरी तडतडली की जिरे, तमालपत्र, हळद, वाटलेले कांदा, टोमॅटो चे वाटण टाकून परतून घेऊ.
तयार केलेला मिसळ मसाला टाकून परतून घेऊ. थोडे गरम पाणी घालून मसाला त्यात शिजवून परतून घेऊ. कश्मीरी लाल तिखट घालू. उकडलेली अर्धी मटकी व त्याचे पाणी घालून चवीनुसार मीठ घालू. चांगले उकळून घेऊ. झाली आपली कोल्हापुरी झणझणीत मिसळ. जास्त तिखट हवे असल्यास लाल तिखट वाढवा. कटावर तेल तरंगले पाहिजे, तेच अस्सल टेस्ट देते. मटकी ऐवजी मिक्स स्प्राऊट वापरू शकता. चवीसाठी थोडासा गोडा मसाला घातला तरी छान लागते चव. मैत्रिणींनो, हा झणझणीत कोल्हापुरी मिसळ तुम्ही नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुमच्या मैत्रिणींना सोबत शेअर करा आणि अशाच सोप्या व चविष्ट रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आधी गरम उसळ घाला, त्यावर तिखट कट ओता. आता वरून फरसाणा, शेव, बारीक कांदा, कोथिंबीर, लिंबाचा रस गरमागरम पावासोबत सर्व करूयात. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपींकरिता. धन्यवाद.